नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Guru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे P S I Shri Suhas Patil यांचे मार्गदर्शन आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की अभ्यास कसा करावा आणि आता नुकतीच कंबाईनची ॲड आलेली आहे, त्या संदर्भात हा व्हिडिओ आपल्याला महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तत्पूर्वी जर आपण आपलं चॅनल म्हणजे M P S C Guru subscribe केले नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करून आमच्या लेटेस्ट व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवा. तर मग चला सुरू करूया आजचा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुहास पाटील, मी जळगाव इथून आलेलो आहे. माझा M P S C P S I दोन हजार सोळा या एक्झाममध्ये सिलेक्शन होऊन मी आज महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे ट्रेनिंगसाठी रुजू आहे. मित्रांनो, तुम्हाला एम पी एस सी बद्दल ज्या एक्झाम असतात P S I, S T I, S O यांच्याबद्दल तुम्हाला मनात एक प्रश्न असेल की यांचा अभ्यास कसा असावा. जनरली सर्व जे विद्या उमेदवार असतात किंवा विद्यार्थी ज्या एम पी एस सीचा अभ्यास करत असतात त्यांच्या मनात हेच प्रश्न असतो की याचा अभ्यास कसा करावा. लोकांना असं भरपूर वाटतं की जे मी पण जेव्हा सुरुवाती सुरुवातीला जेव्हा मी एमपीएससीचा अभ्यास सुरू करण्याला सुरुवात केली होती त्यावेळेस मला पण लोकांनी असं सांगितलं होतं की एक्झाम कठीण असते, भरपूर पुस्तक वाचावं लागतात, त्याच्यात ॲड निघत नाही दरवर्षी, असं म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम येत असतात, त्याच्यामुळे आपलं वय वाढत असतं आणि आपल्याला जॉब मिळत नाही, त्याचं आपलं फ्रस्ट्रेशन भरपूर येतं. तर मित्रांनो, <clears throat> मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, आपल्याला काय बनायचं आहे ते फक्त अगोदर एक वेळ डिसाईड करायचं आणि ते म्हणजे जेन्युअन मनापासून डिसाईड करायचं. आणि असं काही नाही की करायचं म्हणून करायचं. जर तुम्ही मनापासून केलं तर त्याच्यात जे आपण जे प्रयत्न करणार आहे त्याच्यामुळे आपल्याला त्रास जाणवत नाही आणि त्याच्यातून आपल्याला आनंदच मिळतो. आता तुम्हाला मी तयारी कशी करायची याबद्दल थोडंफार मार्गदर्शन करतो. आता जनरली आपल्याकडे कसं होतं, आपण पुस्तक सुरुवातीला वाचायला घेतो, एक पान वाचतो, दोन पान वाचतो, आपल्याला नंतर बोर व्हायला लागतं. असं वाटतं की आपल्याला अवघड आहे, आपल्याकडे जमणार नाही, हे फार अवघड आहे, परीक्षा आहे, आपलं म्हणजे स्वतः मी करू शकणार नाही, असं आपल्याला जाणवत असतं. पण मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगावं असं वाटतं, ज्यावेळेस तुम्हाला पोहायची इच्छा होते त्यावेळेस तुम्ही पाण्यात पहिल्यांदा जी उडी मारतात, जम्प करतात, त्यावेळेस तुम्हाला जमतं का? नाही ना. तर मग हे पण सेम त्याच्यासारखं आहे. तुम्ही अगोदर सुरुवातीला एक वेळेस तुम्हाला अपयश येईल, दोन वेळेस येईल, पण तुम्ही नक्की तुम्हाला यश यश मिळणार. आता सुरुवातीला जसं मी तुम्हाला म्हटलं की पुस्तक वाचताना आपण एक पेज वाचतो, दोन पेज वाचतो. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पूर्ण पुस्तक जे विषय तुम्ही सिलेक्ट केलेले वाचायला अगोदर ते पूर्ण वाचल्याशिवाय सोडायचं नाही. काय होतं, एखाद्या वेळेस कोणाला पुढे चालून एखाद्या प्रकरणामध्ये इंटरेस्ट येतो, ते इंटरेस्ट आल्यानंतर ते मनापासून वाचतं आणि ते मनापासून आवड आपल्याला आवडल्यामुळे आपल्या अजून म्हणजे वाचण्याची इच्छा होती, त्याच्यामुळे अशीच आपली जिज्ञासा वाढत जाते, वाढत जाते, वाढत जाते आणि मग शेवटी अशी स्टेज येते की आपल्याला हाच विषय परत वाचावा. तसंच मग प्रत्येक विषयाचं आहे. जर तुम्ही असं सुरुवातीला step by step, step by step, step by step वाचत गेले आणि पूर्ण पुस्तक होईपर्यंत कोणत्याही म्हणजे निर्णयापर्यंत यायचं नाही की माझ्याकडे हा विषय माझ्यासाठी कठीण आहे, मी माझ्याकडे होऊ शकणार नाही, अशा निर्णयाप्रती येऊ नये. मी तेच सांगेल, कारण की एखाद्या वेळेस शेवटी शेवटी माणसाला ते पूर्ण एक त्या विषयाचा आवाका आले समजल्यानंतर त्याचं काय म्हणतो आपण त्याला एक दृष्टिकोन तयार होतो. तर ते तयार झाल्यानंतर आपल्याला जी इच्छा होते नवीन नवीन ऐक जाणून घ्यायची की नेमकं काय याच्यात, हे काय, ते काय, ते काय, याच्यामुळे आपली जिज्ञासवृत्ती वाढते आणि या जिज्ञासवृत्तीमुळेच आपलं ज्ञानात भर पडत असते. तर मित्रांनो, माझं फक्त ते सांगायचं आहे तुम्हाला की आपण वाचल्यानंतर आपण एखाद्या वेळेस रिव्हिजन करतो, काही वेळेस आपल्याला आठवत नाही, मग परत आपण गोंधळात पडतो की आपल्याला काही आठवत नाही, आपण इतकं वाचतोय, आपल्या काहीच लक्षात राहत नाही. परंतु याचा काही जास्त परिणाम होत नाही. जनरली आपण जितके उमेदवार असतात किंवा जे परीक्षा देतात त्यांचा फक्त परीक्षेच्या कालावधीपर्यंतच त्यांच्या लक्षात असतं, बाकीचं नंतर परत सर्वांचं थोडंफार विसर पडतोच. त्याच्यामुळे त्या गोष्टीचा जास्त बाऊ करायचा नाही. जे आलं ते आपल्या मनापासून अभ्यास करायचा, व्यवस्थित त्याला रिव्हिजन करायची, एकदम असं कॉन्क्रीट जसं पॉलिश करतो आपण एक प्रकारचं घर जसं बांधल्यानंतर सिमेंट वगैरे काय करून सर्व नंतर शेवटी फायनल आपण प्लास्टर वगैरे करून जे रंगकाम करतो आणि शेवटी जे एक सुंदर इमारत तयार होते त्याचप्रमाणे आपला अभ्यासाचा आहे. तुम्ही सुरुवातीला वाचा, नाही समजणार, दुसऱ्या वेळेस वाचा, नाही समजणार, तिसऱ्या वेळेस तुम्हाला थोडंफार समजायला लागेल आणि एक असं करता करता तुम्हाला त्या विषयाचं परिपूर्ण तर नाही पण एक आपल्याला याविषयी थोडंफार काहीतरी जाण ज्ञान मिळालेलं हा आत्मविश्वास तयार होईल आणि ह्या आत्मविश्वास तुम्हाला तुमच्या एक्झामच्या वेळेस कामात पडेल. आणि फक्त शेवटी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, कोणी म्हणत असेल की लायब्ररी जॉईन करतो, कोणी क्लास जॉईन करतो. मी आता माझा स्वतः सांगतो, मी कोणतीही लायब्ररी लावलेली नाही, मी कोणताही क्लास लावलेला नाही, मी स्वतः सेल्फ स्टडी अभ्यास केलेला आहे. आणि तुम्हाला आणखी एक सांगू इच्छितो, मी कोणतेही मॉक इंटरव्ह्यू वगैरे काहीच केलेलं नाही आहे. मी स्वतः माझा <clears throat> अभ्यास आणि इंटरव्ह्यू स्वतः माझं माझं मी एकट्यानेच केलं आहे. मला म्हणजे असं नव्हतं की कोणी बॅचमेट सोबत करताय असं वगैरे काय, असं कोणीच नव्हतं. मी स्वतः माझा माझा अभ्यास केला आणि अशा प्रकारे मी पी एस आयची एक्झाम उत्तीर्ण झालो. मला इंटरव्ह्यूला चाळीस पैकी एकोणतीस मार्क होते, जे मला स्वतःला एक आत्मविश्वास वाढला की विदाऊट काही न करता मला चाळीस पैकी एकोणतीस मार्क्स मिळाले इंटरव्ह्यूमध्ये. त्याच्यामुळे माझा आत्मविश्वास थोडाफार वाढलेला आहे, म्हणूनच मी आज तुमच्यासमोर पण बोलू शकते. अगोदर मी थोडा नर्वस होतो बोलण्यासाठी, तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, परंतु आता ती भीती पण माझी नाहीशी झालेली आहे. जसं तुम्हाला सांगितलं की एमपीएससीची भीती नाहीशी करा, तसंच त्याप्रमाणे माझी पण आज भीती नाहीशी झाली. त्यामुळे आज मला पण एक काहीतरी नवीन अनुभव मिळाला. धन्यवाद.